गुन्ह्यात अटक न करण्यासाठी खाजगी इसमाकरवी दहा हजारांची लाच स्वीकारल्याबद्दल पोलीस हेड कॉन्स्टेबलसह एका खाजगी इसमाला अटक करण्यात आली.
यातील आरोपी police head constable Kiran Devidas Mhetre, वय सेहेचाळीस, राहणार नर्मदा बिल्डिंग, अरविंदधाम पोलीस वसाहत, सोलापूर यानं तक्रारदार आणि त्यांचा मामेभाऊ यांच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात I P C कलम तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचं सांगून या गुन्ह्यात तक्रारदाराला अटक न करता फक्त चॅप्टर केस करून सोडून देण्यासाठी खाजगी इसम रोहित नागेश गवड याच्यामार्फत पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती दहा हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं. ही लाचेची रक्कम खाजगी इसम रोहित नागेश गवड याच्या हस्ते स्वीकारली असल्यानं दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक Umakant Mahadik, police head constable Shirish Kumar Sonawane, Shriram Ghuge, Atul Ghadge, police constable Ravi Hatkhele, चालक police head constable Rahul Gaikwad यांनी बजावली.